नागपूर जिल्ह्यातील कळंबी गावाच्या हद्दीत असलेले चारशे वर्षांपूर्वीच्या वटवृक्षाच्या झाडाला तोडण्यासाठी काही कळंबी गावातील पदाधिकाऱ्यांचा षडयंत्र. चारशे वर्षांपूर्वीच्या झाडाला काही क्रूरता व्यक्तींनी काही वर्षापासून रचला तोडण्याचा कट. यामध्ये ग्रामपंचायत सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष व ग्रामसेवक व बाहेरून आलेले बाबा यांनी परिसरात असलेले चारशे वर्षाच्या वटवृक्षाचं झाड कापण्याचा कट रचला. पण कुठेतरी कळंबी गावातील संपूर्ण महिला वर्ग व पुरुष वर्ग आणि गावातील नवीन भवितव्य यांनी तोडणाऱ्यांना दिला शब्दाचा दणका. वडाचे झाड किमान शंभर ते दोनशे वर्ष जगते, ते आपल्याला ऑक्सिजन व थंड सावली देते, असे गावातील महिला व पुरुष व बालगोपाल यांनी तोडणाऱ्यांना शब्दात सांगितले. जर त्याला तोडले तर आपल्याला चारशे वर्षांची वाट बघावी लागेल, तर काही पुरुष वर्गांनी झाडे तोडली तर आम्ही येथेच आमच्या परिवारासह आत्महत्या करू, असा आदेश गावातील सदृढ व्यक्तींनी दिला. झाडावर फुलपाखरू, वटवाघूळ आणि दुर्मिळ जातीचे असे सातशेहून अधिक प्रजाती निवास करतात. त्यामुळे गावकऱ्यांसह निसर्गप्रेमींना हे झाड जिव्हाळ्याचा विषय आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरमवाडी.
नमस्कार, मी अमोलपुरी सिटी अँड न्यूज तर्फे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे कळमेश्वर तहसीलमधील कळंबी या गावा गावामध्ये आणि कळंबी या गावामध्ये समस्याला जाणून घेण्यासाठी फक्त आणि फक्त सिटी इंडिया न्यूज चॅनलवर. तर आज आपण जाणून घ्या समस्या. या ठिकाणी बघितलं गेलं, म्हणतात ना की माणूस झाडाला लावू शकतो पण माणूस झाडाला जगू शकत नाही. हा प्रश्न या सध्याच्या काळामध्ये चालू आहे आणि तोच प्रश्न मांडण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी कळंबी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. कळंबी या गावामध्ये रहस्य जाणलं गेलं की हजारो वर्षापासनं या ठिकाणी वटवृक्षाचं झाड म्हणजे वडाचं झाड, मराठी भाषामध्ये पकडलं, गावरानी भाषामध्ये पकडलं गेलं तर वडाचं झाड. हे वडाचं झाड कळंबी या गावामध्ये हजारो वर्षापासनं असता या ठिकाणी काही पिढ्यांनी पिढ्या या झाडाला बघता बघता आणि त्याची सावली घेता घेता या ठिकाणी आ- बसता बसता ऑक्सिजन घेता घेता या ठिकाणी, पण काही क्रूरता व्यक्ती, काही गावातीलच क्रूरता व्यक्ती या झाडाला तोडण्याचा निर्णय त्यांनी काही वर्षापासनं कटत था लावून कुठेतरी काही वर्षापासनं, एक ते दोन वर्षापासनं त्या झाडावर निगराणी असता की हे झाड आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही. पण गावातील जनता ह्या झाडाला तोडण्यासाठी पूर्णपणे त्यांची मनाई आहे, तरी पण काही व्यक्ती ह्या झाडाला तोडण्यासाठी ग्रामपंचायत असो या फॉरेस्ट ऑफिस असो, तहसील असो, या ठिकाणी जाऊ जाऊ थकले, पण गाव जिंकलं. या ठिकाणी बघता गेलं तर ह्या झाडाचं शंभर वर्षाचं या ठिकाणी कुठेतरी हे तोडणं त्याचं केलं. म्हणजे या ठिकाणी बघूया बघूया की आपण बघूया, झाडे लावा झाडे जगवा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी चालला, पण मला वाचवा. आणि या ठिकाणी बघूया, ही छोटूशी एक आमची छोटूशी मुलगी या ठिकाणी या कळंबी गावाचं स्वप्न कुठेतरी हे पूर्ण करणार, पण हिला कुठेतरी सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि ही या ठिकाणी बघत आहे मला वाचवा. सगळ्यात मोठा गांभीर्य या ठिकाणी आहे, मला वाचवा. आपण माणसाला वाचवतो पण झाड म्हणतो मला वाचवा. आज झाड बोलकं झालेलं आहे. झाड बोलकं झालं झालं असता या ठिकाणी आपण बघूया की पूर्णपणे ह्या झाडाला क्रूरतेने क्रूरतेने या ठिकाणी या झाडाला तोडण्यात आलं आहे. कुठेतरी शंभर वर्षापासनं, हजारो वर्षापासनं हे झाड दीडशे वर्षापासून याची याचा जर बघितलं गेलं आयुष्य तर दीडशे ते दोनशे हजारो दोन हजार तीन हजार वर्षाचं आयुष्य या झाडाचं. आणि या झाडाला बिचारा एक झाड म्हणतो या ठिकाणी मला वाचवा, मला वाचवा. आणि या ठिकाणी बघितलं गेलं हे रडत आहे, कारण याचे पूर्णपणे हात याचे तोडण्यात आले, पूर्णपणे याचं जे आयुष्य, याचं जे सगळं गोष्टी होती हजारो वर्षापासनं याला तोडण्यात आलं. आणि या वा याला वाचवण्यासाठी हे कळंबी गावकरी आपण बघूया आपण बघूया या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी गोळा झालेले आहे. या ठिकाणी आजोबा आहे, या ठिकाणी महिला वर्ग आहे, या ठिकाणी एक काही आजीबाई या ठिकाणी आहे. तर आपण मनोगत त्यांचं जाणून घेऊया. आजी, तुझं नाव काय? यमुना. तुझं या ठिकाणी म्हणजे तू सासरी आली तर किती वर्ष झाली या ठिकाणी आली तर?
आता वर्ष आता पोरा बाराचे लग्न येऊन वाऱ्या आता सत्तर
हा,
सत्तर पंच्याहत्तर.
तर मला तू सांग, ह्या झाडाचं रहस्य तू सत्तर वर्षापासून या ठिकाणी बघत आहे, तर काय तुला वाटलं या झाडाचं आणि तू काय याच्यासाठी झटायला आली?
जाटाल म्हणजे मी आता वडपूजा करतेत ना बाया लोक, आणि असेच आम्ही यासाठी सकाळच्या पारी कुठं दुपारी चांगलं इथं थंडी वाटते त्याकरता.
हम्म हम्म हा, बघा, या आजीचं म्हणणं असं आहे की मी सत्तर वर्षापासून या ठिकाणी आली, सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून या ठिकाणी आली. मी आली तेव्हापासून या झाडाची पूजा करत आहे, मी आली तेव्हापासून या झाडाचे ऑक्सिजनसाठी मी या ठिकाणी बसत आहे. म्हणजे या आजीबाईला कळत आहे की झाड झाडामुळे किती फायदा आहे आणि काही क्रूरता लोकांना कळत नाही की या झाड तोडल्याने काय मिळणार. तर आपण काही महिलांकडनं जाणून घेऊया. या ठिकाणी आपण महिला बसल्या आहे.
काकू, तुमचं नाव काय?
सुरेखा.
सुरेख. आणि तुम्ही किती वर्षापासून या झाडाला बघत आहे?
माझे तीस वर्ष झाले.
हा, आणि या झाडापासून तुम्ही तोडलं पाहिजे की काय या झाडाचं रहस्य तुमच्या कळंबी या गावामध्ये?
ह्या झाडापासून ऑक्सिजन मिळते. सगळ्याच महिला मंडळनी वटपौर्णिमेला व पूजते आणि याच्यापासून कसलाच त्रास नाही ना मुलांना नाही तर सगळ्या गावकरी मंडळांचं असं म्हणणं आहे का झाड तोडायला नाही पाहिजे.
आणि मला सांगा काकू, या झाडात तोडलं नाही पाहिजे, पण या ठिकाणी गावामध्ये या झाडाच्या व्यतिरिक्त वडाचं झाड दुसऱ्या ठिकाणी आहे
नाही, आहेच नाही, हे एकच झाड आहे.
नाही नाही.
हे एकच झाड आहे. बघूया, काकूंचं म्हणणं झालं की वडाचं झाड एकच आहे, म्हणजे अनेक जर झाडं असते तर कुठेतरी या झाडाचं जर याच्यामुळे जर गावातल्या लोकांना नुकसान जर असतं, पण या ठिकाणी आपण बघितलं गेलं परिसरामध्ये कुठेच नुकसानीची या ठिकाणी बाब नाही आहे. जर गेलं तर पटांगण कुठेतरी दोन ते तीन हजार स्क्वेअर फूट मध्ये हे पटांगण आहे आणि या पटांगणामध्ये हे सुंदर असं वडाचं झाड हस्त खेळते. या वडाच्या झाडाला आज रडत आहे. आणि सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली हे दुर्दैव आहे की बघितलं गेलं तर लोकसंख्या वाढत आहे पण झाडाची संख्या कमी होत आहे. लोकसंख्या खूपच वाढत आहे पण झाडाची आज रोड झाले, छोट्या रस्त्याचा मोठा रस्ता झाला, अनेक झाडे तोडण्यात आले, पण कोणत्या तरी व्यक्तीने असं नाही पकडलं की आज अनेक झाडं तोडले तर कुठेतरी आपण दहा तरी झाडं आज आपण एक कोणता तरी व्यक्ती असं नाही म्हणत की माझ्या वाढदिवसाला मी एक झाड लावलं पाहिजे, पण या ठिकाणी काही क्रूरता व्यक्ती, या गावातीलच क्रूरता व्यक्ती, या गावातीलच व्यक्ती कुठेतरी झाडाला तोडण्याचा षडयंत्र त्यांनी दोन ते तीन वर्षापासून केला. कुठेतरी दबाव टाकून तहसीलदार, फॉरेस्ट ऑफिस, कुठेतरी या सगळ्या ठिकाणी दबाव टाकून त्यांनी म्हणण्यात आलं की आम्ही झाड तोडल्याशिवाय राहणार नाही. पण ते म्हणतं ना, जो सच्चा असतो त्याची जीत हमेशा होते आणि त्याला वाचवण्यासाठी, त्या बिचारा झाडाला वाचवण्यासाठी, मला वाचवा, रडता रडता त्याला वाचवण्यासाठी संपूर्ण गाव या ठिकाणी आहे. या सगळ्या मंडळीचं जर बघितलं गेलं तर संपूर्ण गाव या ठिकाणी बघत आहे की त्याला वाचवण्याचं आपले कामं सोडून, सगळ्या धंदा पाणी सोडून या ठिकाणी पूर्ण संपूर्ण गाव त्याला वाचवण्यासाठी आहे. आणि सगळ्यात मोठी बाब म्हणजे अशी की खरंच पहिलं गाव बघत आहे की झाडाला वाचवण्यासाठी आपले संपूर्ण काम सोडून या दादांपासून. दादा, तुमचं नाव काय?
राजेश कृष्णरावजी वरुडकर.
वरुडकर. तुमचं राहणं इथे याच ठिकाणी,
मी इथेच राहते.
आणि मला सांगा की या झाडाचं रहस्य काय आहे?
हे झाड चारशे वर्षाच्या पूर्वीचं असं जुने लोक सांगतात, पण मला पण माहीत नाही, माझ्या आईवडिलाला पण माहीत नाही. पण ह्या झाडामुळे माझ्या गावात आलेला रोग करोना, त्याच्यामुळे आम्हाला पर्यावरण ऑक्सिजन मिळालं आणि गावातल्या वयोवृद्ध महिला, गावातले बालगोपाळ इथे खेळतात. बाजूला दत्त मंदिर आहे, मंदिरात येतात लोक, जमतात. इथे अनेक लोकांच्या तेरव्या, लग्न कार्यक्रम होतात आणि झाडाची सावली असल्यामुळे प्रत्येकाला आनंद मिळतो. आणि हे कयो वर्षाचं झाड असल्यामुळे ह्या झाडाला तोडण्यास माझा आणि माझ्या सगळ्या गावकऱ्यांचा शंभर टक्के विरोध आहे. आणि गावकऱ्याला विश्वासात न घेता काही वर्षाची लाभलेली नैसर्गिक लाभ आहे ही आणि हे तोड तोडून राहिलेलं आहे, याच्यात माझा आणि माझ्या सगळ्या गावकऱ्यांचा, माझ्या मित्रपरिवाराचा विरोध आहे. आणि महिला सुद्धा हे झाड तोडल्यामुळे वटसावित्रीला पूजा करायला कुठे जाईल? एक वडाचं झाड होतं सर, ते रोडमध्ये आलं, ग्रामपंचायतनं तोडून त्याला जमीनदोस्त केलं, तेव्हा आम्ही काहीच विरोध केला नाही. चला गावाचा विकास होतो, झाड तोडलो ठीक आहे, पण हे मांडलिक झाड आहे, ह्या झाड नमस्कारी आहे. आणि इथे प्रत्येक महिला ज्यांचे लग्न झाले, ज्यांचे मुलं बाळ झाले, कुणी आई वडील आई आमच्या म्हाताऱ्या झाल्या, कुणी काकू म्हाताऱ्या झाल्या, त्यांनी ह्या झाडाची पूजा केली. आता हे झाड कोणी लावलं हेच आम्हाला माहीत नाही. झाड एक आमच्या गावाचा आधारस्तंभ आहे, आमच्या गावाची शान आहे. आणि एक वृत्त वृत्तीचे लोक हे झाड तोडण्यास तयार झाले. आणि झाड तोडल्यामुळे बाजूला एक घर आहे, गुणवंता गुजरचा, त्याच्या घरावर पडलं आणि ते घराचं किती मोठं नुकसान झालं. उद्या तिथं जीवितहानी जर झाली असती सर, याचा जबाबदार कोण राहिला असता? आम्ही सरपंचाला विचारलं, सरपंचानं आम्हाला सांगितलं मला माहीत नाही. जेव्हा गावाचा नेताला माहीत नसताना हे झाड तोडते, म्हणजे हे केवढं मोठं राजकीय बळ आहे आणि ह्या गावातल्या लोकांची दिशाभूल आहे. आणि मी आणि माझा परिवार हे झाड अगर तोडत असेल तर मी ह्या झाडासाठी आत्महत्या करायला तयार आहे आता शंभर टक्के. पण मी हे झाड मी जिवंत असेपर्यंत कापू देणार नाही. आणि माझे गावकरी आणि हे सगळे आणि महिला ह्या झाडाला कापण्यास शंभर टक्के विरोध म्हणजे विरोध, असं माझं म्हणणं आहे.
सरांचं म्हणणं असं आहे की काही केलं असता जर ह्या झाडाला जर तोडण्यात येईल तर मी या ठिकाणी माझ्या परिवारासह या ठिकाणी आत्महत्या करणारा तयार राहणार. म्हणजे सगळ्यात मोठी बाब कुठेतरी महाराष्ट्रामध्ये शोकांकुल असं वाटतं की आपल्या या गावागावामध्ये झाडाची रहस्य आहे, पण सिट शहरामध्ये बघितलं गेलं तर रहस्य नाही. आणि जर शहरातले लोक झाडं बघण्यासाठी आज काही शहरातल्या लोकांना वडाचं झाड काय आहे, त्याचं रहस्य काय हे कोणालाच माहिती नाही. जर आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेला असता वडाच्या झाडाचा आपल्याला पाठपुरावा केला असता तेव्हाच आपल्याला माहीत होतं, पण गावातील मुला मुलांना छोट्या छोट्या मुलांना माहीत राहतं की वडाच्या झाडाचं रहस्य काय. तर या ठिकाणी आपण काही यंग जनरेशन या ठिकाणी आहे आणि त्यांनी म्हटलं झाडे लावा झाडे जगवा, पण मला वाचवा मला वाचवा मला वाचवा. आणि आपण नक्की बघू या काही व्यक्ती. तर तुमचं नाव काय? ग्रामपंचायत सदस्य. सर काय म्हणता या झाडाचं रहस्य काय आणि का बरं तुम्ही वाचवता या झाडाला?
झाड म्हणजे ऑक्सिजन देणार आहे.
हा
एकच आमच्या गावात वडाचं झाड आहे.
हा
ते पारंपरिक बायांसाठी आहे, पूजासाठी.
हा हा
हे जर नष्ट झालं तर बायांचा सण त्योहार संपून जाईल.
हा
आणि ह्या झाडामुळे काहीतरी बहुत फायदा होत असेल.
हम्म
आणि राजकीय फंड हा झाड तोडण्यास तयार आहे.
राजकीय म्हणणं. सरांचं म्हणणं आहे, ग्रामपंचायत सदस्य यांचं म्हणणं आहे की राजकीय दृष्ट्या आणि राजकीय फंड्यांनी या झाडाला तोडण्यात येत आहे. बघूया.
आपण बघूया या ठिकाणी मुलांचं वय असतं खेळण्याचं आणि या ठिकाणी चिमुकले चिमुकले हे बाळ या ठिकाणी आलेले आहे का की झाडं वाचवण्यासाठी, कारण त्यांनाही कळलं, त्यांच्या आईवडिलांचं शिकवण आहे की झाडं जगले पाहिजे, झाड जगलं तर आपण जगू. यासाठी बघूया हे छोटे छोटे मुलं या ठिकाणी आले आहे. तर या ठिकाणी काही वृद्धा वृद्ध व्यक्ती या ठिकाणी आहे, आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया. सर, तुमचं नाव काय?
बाबाराव दत्तजी गुजर.
किती वर्षापासून तुमची या गावामध्ये कालावधी चालू आहे राहणं?
आता मला परंपरेला चार पिढ्या झाल्या आमच्या इथं, चार पिढ्या झाल्या.
चार पिढ्या झाल्या. काय रहस्य आहे झाडाचं, वडाच्या झाडाचं?
वडा रस्त्यात आहे का गावातल्या बाया इथे पूजापाती करते तिथं वडा खालतं चांगले लेकरं बाहेर उन्हाळभर खेळते का.
हा हा
मग त्या दुसऱ्या व्यक्तीने झाड तोडून आम्हाला विचारलं नाही.
तुम्ही या ठिकाणी सावलीमध्ये दररोज बसता या ठिकाणी या झाडात, हे झाड तुम तुम्हाला आनंद देतो?
हो, दररोज माझं मकारच आहे. मी हो, मी पुजारी जाऊन.
तुम्ही पुजारी आहे. काकांचं म्हणणं असं आहे, वृद्ध काका आहे, काकांचं म्हणणं असं आहे की हे झाड मला आनंद देतो, कुठेतरी पूजा करता करताही त्यांना आनंद देतो या ठिकाणी. आणि ज्या क्रूरतेने ज्यांना तोडण्यासाठी पाठवण्यात आलं हमारे पाजी, तर आपण बघूया यांचं मनोगत की तुम्हाला कोणी पाठवलं, काय नाव तुमचं?
मंदिर, माझं नाव नरेंद्र सिंग बावरी आहे.
हा
आमचे रेग्युलर काम झाड तोडीचेच आहे.
हा
आम्ही लोकांचे वावरातले झाडं जे अडचणीत आहे किंवा जे आहे त्या हिशोबानं काम करतो.
हा
त्याच्यावरच आमचं पोटपाणी आहे.
हम्म
झाड तोडू तेव्हाच आम्ही समजा जगू. जसं कास्तकारी आपली शिजोरी बांधून वावरात जाते, तसं आम्ही खेडेगावात येऊन झाड जे दिक्कतचे आहे ते कापतो.
हम्म हम्म
ह्या मंदिराचे जे ट्रस्टी आहे त्याच्या मला भ नाव तर आठवण नाही आहे, पण त्यानं फॉरेस्टचे जे तहसीलचे काही लेटर आणले आहे, ते मला दाखवले, मला ते रुचले, म्हणून मी ना इथं हात लावला. काही आपली जबरदस्ती नाही आहे. गावकरी म्हणन का हे झाड नका कापायचे, तर आपण एवढी निर्दयी माणूस नाही आहो का हे एवढे चांगलं झाड कापून फेकून देऊ, काही नाही आहे. आम्ही कुठून बी कमवून घेऊ, हे सोडून देऊ.
आणि हे झाड तोडण्यासाठी तुम्हाला किती रुपये देण्यात आले?
रुपये देण्यात ना आले.
तुम्ही किती रुपयात घेतलं हे झाड?
झाड छाटून माल नेणं आमच्याकडं होतं.
किती रुपये म्हणजे?
म्हणजे जे झाडाची छटाई आहे ते आम्ही ना मागता, ते पैसा झाडाचा पैसा ना मागता झाडाची छटाई करून आम्ही माल नेणे हे असं आमचं ठरलं होतं.
हा हम्म. आणि मला सांगा, हे झाड छटाई केल्याच्या नंतर तुम्ही कुठे नेणार मग ह्या झाडाला?
आम्ही विकतो लोकायले, ज्याले माल लागलं त्याले, बंडीच्या हिशोबानं किंवा टनाच्या हिशोबानं
जाळण्यासाठी कशासाठी?
जाळण्यासाठी.
बघा, सगळ्यात मोठं रहस्य असं की जाळण्यासाठी या हजारो वर्षापासून झाडाला जाळण्यासाठी कुठे ती बारी, काय नाही तुमचं, बावरी साहेब हे जाळण्यासाठी या झाडाला नेत आहे. सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना आणि या घटनेला नक्की आपण थांबवणार आहे. आणि फक्त फक्त CT India News चॅनलवर. सिटी न्यूज प्रतिनिधी अमोल पुरी सह कॅमेरामॅन प्रवीण धडमे. Thank you.
उसका घर बेचारे गरीब का
काही गाव या गावातील पुढारी व्यक्ती आहे, आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया. या व्यक्ती पुढारी व्यक्तींचं मनोगत काय तर काय नाव सर तुमचं?
प्रकाश वरुडकर.
प्रकाश वरुडकर. आणि काय रहस्य या झाडाचं?
ते झाड म्हणजे जवळपास आता दोन हजार वर्षापूर्वीचं किती म्हणजे कुणालाच माहीत नाही एवढं ते जुनं झाड आहे.
हम्म.
आणि त्या झाडाची या गावातील महिला वड वड जे वट वटसावित्री पौर्णिमा असते ना, त्या पौर्णिमेला सगळे गावातील लोक पूजा करतात, बाहेरचे लोक येतात आणि सर्वांना छाया देते, सगळे लोक थांबतात. हां,
आणि काय वाटतं तुम्हाला, हे झाड जर तोडत आहे तर काय तुम्हाला वाटतं की या झाड म्हणत आहे मला वाचवा, तर
सर सरकार एक झाड लावायला पाच हजार रुपये खर्च करते आणि एवढं मोठं पुरातन झाड सर्वांना हे देतं, हे तोडतं ते तोडणे योग्यच नाही ना, तोडायचं अधिकारी नाही कोणाला. हां, कारण की याची ऑलरेडी ह्या मंदिराची सर्व केस धर्मदाय आयुक्त सुरू आहे. धर्मदाय आयुक्त जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत त्या मंदिराला कोणालाही हात लावायचा अधिकार नाही आहे, असं स्पष्ट म्हटलेलं आहे.
या झाडाला तोडण्यासाठी किती व्यक्तींचं याला साथ आहे?
कोणाची कोणाचीच नाही आहे. हो, सर्व गावांचा विरोध आहे हे झाड तोडण्याला.
मग अर्ज कोणी केला या ठिकाणी?
हां, अर्थ म्हणजे हे धर्मदाय आयुक्त चालू आहे यांच्या विरोधात वास्तविक हे गुजर पिढी पिढीचं मंदिर आहे चार पिढ्यापासून. तिथे एक बाबा होते, ते बाबा बनले, चांगले विद्वान आहेत, त्यात काही शंका नाही. मला वाटलं मी जसं नाव कमावलं कळंबीत जाऊन तसं ते नाव कमावतील म्हणलं, पण त्यांनी हे उलट धंदे सुरू केले. या मंदिरात त्यांनी भाग घेतला, आम्हाला जाणून कोर्टात खेचलं, धर्मदाय आयुक्तात खेचलं आणि काही कारण नसताना केस चालू असताना आज अचानकपणे झाड तोडलं. हां हां,
बघूया, मंदिरासाठी राजकारण पण झाडासाठी राजकारण, झाडासाठी राजकारण करता करता या षडयंत्र क्रूरता व्यक्तींनी तोडण्याचा केला. नक्की जाणून घ्या सिटी इंडियन न्यूजवर. Thank you.
okay.